नमस्कार, तुम्हा सर्वांचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण खुसखुशीत दाणेदार असे शाबूचे वडे केलेले आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर उपवास म्हणले की शाबूच्या भातवड्या किंवा बटाट्याचे वेफर्स तळले जातात. तर मी पहिल्यांदा शाबूची खिचडी पण चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती जर तुम्ही पाहिलेली नसेल तर तीही एकदा बघून घ्या. आणि आज आपण करणार आहोत शाबूचे खुसखुशीत असे वडे. भिजून घेतलेले आहे, बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत. तर आपले बटाटे आहेत ते मस्तपैकी उकडून तयार झालेले आहेत. तर ते आता मी मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेत आहे. बटाटे छानपैकी उकडले की चांगले बारीक होतात. तर मी बटाटे आहेत ते मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेत आहे. तर आज आपण छानपैकी कुरकुरीत असे खुसखुशीत साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. तर बनवण्याची पद्धत आहे ती अतिशय सोपी आहे. शाबूचे वडे तयार करण्यासाठी मी बटाटा आहे तो चांगला मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण भिजवलेले साबुदाणे आहे ते घेणार आहे. तर मी सगळे साबुदाणे घेणार नाही आहे, यातले मी निम्मे शाबू घेणार आहे आणि राहिलेल्या शाबूंची मी खीर करणार आहे. तर हा भिजवलेला शाबू मी आता बटाट्यामध्ये घेतलेला आहे. यामध्ये मी आता बारीक चिरलेली मिरची घालून घेत आहे. जर मुले खाणार असतील, मुलांना मिरची आवडत नसेल तर तुम्ही मिरची पावडरही यामध्ये घेऊ शकता. यामध्ये मी अर्धा चमच रेड चिली पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे. हे आता आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचे कूट घालत आहे. 5-7 चमचे मी शेंगदाण्याची कूट घेतलेली आहे. शेंगदाणे आहेत ते मी भाजून मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहेत. हे आता आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी शेंगदाण्याचे कूट, बटाटा, मीठ आणि शाबू आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि आता मी याचे गोल गोळे तयार करून घेत आहे. तर या पद्धतीने मी सर्व शाबूचे गोल असे, मुलांना खायला बटाट्याचे वेफर्स खूप आवडतात. तर मी पहिल्यांदा बटाटे वेफर्स आहे ते तेलामध्ये तळून घेत आहे. हे वेफर्स आहे ते मी उन्हाळी कामामध्ये तयार केलेले आहेत. घरातच बटाट्याचे वेफर्स तयार केलेले आहेत. तर ते मी आता उपवास आहे म्हणून तळून घेत आहे. उन्हाळा महिना म्हटला की त्यामध्ये बटाटे वेफर्स, शाबूच्या भातोड्या, कुरवड्या, तांदळाच्या कुरवड्या, गव्हाच्या कुरवड्या असं वेगवेगळे कामे उन्हाळ्याच्या महिन्यात केली जातात. मग ती वर्षभर वाळवून ठेवली जातात. वर्षभर पाहिजे तेव्हा आपल्याला तळता येतात आणि खायला येतात. शाबूच्या भातोड्या वेफर्स हे चांगले वाळवून ठेवले की वर्षभर खराब होत नाहीत, वर्षभर अगदी चांगले राहतात आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा खाण्यासाठी तळता येतात. आता या गरम तेलातच मी शाबूच्या भातोड्या आहेत त्याही तळून घेत आहे.
शाबूचे वडे आहेत ते मी सर्व तयार करून घेतलेले आहेत. गरम तेलात आपल्याला शाबूचे वडे आहेत ते घालून घेत आहे. तेल आपल्याला गरमच करून घ्यायचे आहे वडे तळण्यासाठी. तर गरम तेलात मी आता वडे आहेत ते तळून घेत आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती मी शाबूचे वडे आहेत ते तळत आहे. शाबूचे वडे तळण्यासाठी आपलं तेल आहे ते गरमच हवे आहे. खालची बाजू भाजून तेलामध्ये झाल्यानंतर ते आपल्याला पलटून वडे आहेत ते पलटी करून भाजून घेत आहे. तर वडे आहेत ते आपल्याला असे दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचे आहेत. वडे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने वडे आहेत ते आपल्याला दोन्ही बाजूंनी चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. तर आता बाकीचे वडे राहिलेले आहेत ते मी आता तळून घेत आहे. तर वडे आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा गॅसवरती तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे आणि नंतर परत शाबूचे वडे आहेत ते दोन्ही बाजूनी चांगले तळून घ्यायचे आहेत. तर अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने आपल्याला खुसखुशीत दाणेदार साबुदाण्याचे वडे आपण तयार केलेले आहेत. वडे आहेत ते आपले टम फुगलेले साबुदाण्याचे वडे आहेत, ते आपण दहीसोबत खाऊ शकतो. तर हे आता वडे आपले आहेत ते तयार आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने साबुदाण्याचे उपवासाचे वडे तयार करा. खूप छान आणि सोप्या पद्धतीने आपण साबुदाण्याचे कुरकुरीत वडे तयार केलेले आहेत. तर तुम्ही अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आपले साबुदाण्याचे वडे आहेत ते छानपैकी तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला इथे एक दाखवत आहे. टम फुगलेले आपले साबुदाण्याचे वडे आहेत ते तयार झालेले आहेत आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर मुलांना असे साबुदाण्याचे वडे खायला खूप आवडतात. तर या पद्धतीने साबुदाण्याचे वडे तयार करा, दह्यासोबत खायला खूप छान लागतात. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.